द्वारपालांना विचारल्याबरोबर द्वारपाला आता निरोप घेऊन भगवंताकडे पळत जातात. काय सांगता म्हणे, भगवंत कोणत्या रूपाने येऊन कधी आपल्या परीक्षा घेईल म्हणे द्वारामध्ये. कोण जाणे कोण घडे उपासना. आपल्या दरवाजा द्वारपालांना वाटलं कोणी देव तर आलेला नसल, हा देवाला भेटण्याकरता आपल्या कन्हैयाला भेटण्याकरता कोणी त्या रूपामध्ये आलेला देव तर नसल, आपण त्याला झिडकारून लोटून कसं द्यावं म्हणून लोटून दिलं नाही. त्यांचा निरोप घेऊन भगवंता परमात्म्याकडे गेले आणि आता त्या ठिकाणी वर्णन करून सांगा लागले द्वारपाळ, सीस पगा न जगा तन्मय प्रभू जाने कोण कही असे कही ग्रामा, धोती फटी सी लटी तुटी दुपटी अर पाऊ पनाह की नहीं सामा, द्वार खड़े तुझ एक दुर्लभ एक रह्यो चाकी सो वसुधा अभिरामा, पूछत दीन दयाल को धाम बतावत अपना नाम सुदामा. माझं नाव सुदामा आहे म्हणतो आणि तो कृष्ण माझा मित्र आहे म्हणतो. फाटलेलं धोतर आहे अंगामध्ये, अंगामध्ये फक्त एक पंचा आहे म्हणे मळालेला, जुनकट झालेला, पायात चप्पल नाही, पाय रक्तबंबाळ झालेला असा सुदामा म्हणतो स्वतःला. आणि असं नाव कानावर पडल्याबरोबर भगवंतानं ताटकून दिवशी उठले आणि दरवाजाकडे निघाले. सुदामजीला आणण्याकरता पळतच गेले महाराज. भगवंतानं चप्पल सुद्धा पायात घातले नाही. एवढा आनंद वाटायला लागला भगवंताला, माझा बालपणीचा मित्र सखा माझा सुदामा मला भेटण्याकरता आलेला आहे आणि त्याला तुम्ही तिथं थांबून काय ठेवलं म्हणे, त्याला इकडून घेऊन या म्हणायचं सुद्धा भगवंत विसरले. आणि स्वतः भगवंत परमात्मा पळत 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 जायला लागले दरवाजाकडं. आणि सुदामजींना पाहिल्याबरोबर भगवंताने कडकडून मिठी मारली सुदामजींना. खूप आनंद झाला त्या ठिकाणी. सुदामा सुदामा म्हणून धावू लागले आणि धावत असताना गोप गोपिका पाहायला लागल्या या ठिकाणी, रुक्मिणी माता, सगळ्या पत्न्या स्त्रिया पाहायला लागल्या तिथल्या आणि म्हणायला लागल्या, असं कोण आलाय म्हणे की भगवंत पायात चप्पल सुद्धा घातले नाही, असा कोण भक्त आहे म्हणे एवढा मोठा की त्याच्या भगवंत पायात चपला घालायचं सुद्धा विसरला खडावा आणि त्याला भेटण्याकरता पळतच निघाला. अंगावर पितांबर सुद्धा धारण केलेलं नाही, काही नाही. दोवरी दोन्ही भुजा आलो घडवणी, आलिंगवया लागोनी तयाचे अंग. भगवंतानं सुदामजीला पाहिल्याबरोबर कडकडून मिठी मारली. संपूर्ण सभा देवाकडे आता इकडं आश्चर्यानं उभं राहून पाहायला लागले टकामका सगळे. अशी कोणती विभूती आहे ज्याचं नाव ऐकल्याबरोबर प्रभू एवढे आतुर होऊन उतावळे होऊन धावू लागले आहेत. या दरबारामध्ये आतापर्यंत ब्रह्मादिक देव आले म्हणे, सगळे देवदेवता आले, पण प्रभूंनी त्यापुढे कधी असं डोकं टेकवलं नाही, कधी एवढी आतुरता पाहिली नाही, कधी एवढी वाट पाहिली नाही म्हणे. संपूर्ण सभा उभी होऊन भगवंताला धावताना पाहिलं आणि विचारायला लागली, आणि परंतु इकडे दरवाजामध्ये सुदामदेवच्या मनामध्ये अनेक संकल्प विकल्प होत होते, कन्हैया मला ओळखेल का म्हणून तरी पाहिल्याबरोबर. परंतु भगवंताने ओळखल्याबरोबर कडकडून मिठी मारली आणि एवढा मोठा सुदामजीला आता खूप मोठा आनंद झाला आणि आनंदाश्रू सुदामजीच्या आता डोळ्यामधून वाहायला लागले होते आणि दोघांचाही कंठ अवरुद्ध झाला. कारण खरं भक्ताची जेव्हा परमात्म्याची भेट होते ना त्यावर कंठ अवरुद्ध होतो. कंठी प्रेम दाटे नयनी नीर लुटई हृदय प्रगटे रामरूप. भगवंत परमात्मा हृदयामध्ये जर स्थापन झाला ना कंठ सद्गदित व्हायला लागतो, बोलता येत नाही माणसाला, अवरुद्ध होतो. आपण म्हणतो दातखिळी बसला असं एकदम अवरुद्ध होतो कंठ, आवरत नाही, रडणं आवरत नाही, ते एका ठिकाणी डोळ्यातून अश्रू सारखे व्हायला लागतात, बोलता येत नाही महाराज. हे खरं भक्ताचं लक्षण आहे. कंठी प्रेम दाटे नयनी निरलोटे हृदयी प्रगटे रामरूप. एका भक्ताची आणि भगवंताची भेट झाली, कंठ अवरुद्ध झाला आणि सुदाम देवजीचा हात पकडला भगवंतानं आणि आपला भवनामध्ये आता या ठिकाणी आणायला सुरुवात केली. तेव्हा सगळ्यांची नजर सुदामजीवर पडली, तेव्हा सगळे स्तब्ध झाले. कोणी भूते ज्यांच्याकरता भगवंत परमात्मा काय झाला, वेडा होऊन काय करायला लागला, सुदामजीला भेटण्याकरता निघायला लागला. ना डोक्यावर पगडी आहे, अंगावर फक्त अर्ध धोतर आहे, कमरेला कंबरपाटा बांधलेला आहे आणि पूर्ण शरीर भरून सुद्धा एक कपडे नाहीत. आणि हा कोण आहे म्हणे महात्मा एवढा मोठा, याला भगवंत परमात्मा सगळेजण त्या ठिकाणी पाहायला लागले होते. आणि भगवंताने आता या ठिकाणी सुदामजींना आग्रह करून पूर्वक आपल्या सिंहासनावर बसवलं, स्वतःच्या सिंहासनावरती बसवलं आता सुदामजींना. आणि तर त्या ठिकाणी सुदामजी आश्चर्यवत डोळ्याने पाहायला लागले होते, हा भगवंताच्या सिंहासनावर भगवंताने मला या ठिकाणी बसवलंय. रुक्मिणी पण पाहायला लागली होती त्या ठिकाणी, म्हणली हा कोण भक्त आहे म्हणे एवढा मोठा भगवंताचा, स्वतः भगवंत परमात्मा त्याच्या पायाजवळ बसले तर आणि सुदामजीला सिंहासनावर बसवले, पायाजवळ बसवले आणि विचारपूस करतात, सुदामजी पायात खूप काटे रुतलेत का हो, पाय रक्तबंबाळ झाले तो तुमचे खूप. म्हणून आता या ठिकाणी स्वतः भगवंत काय करतात, रुक्मिणीला खुणवतात, रुक्मिणी जा पाणी घेऊन ये, परात घेऊन ये मोठी. रुक्मिणीला खुणवल्याबरोबर रुक्मिणी गेली, धावतच गेली, परात आणली, पाणी आणलं आणि स्वतः भगवंत परमात्मा आता सुदामजीचे पाय धुवायला लागतात. पाय धुत असताना आता देव महाराज खरंच एका भक्ताच आहे ना एवढं संगोपन आणि माग पुढे उभा आहे सांभाळीत आली आघात निवाराया. किती प्रकारचं संकट आलं ना तो भगवंत परमात्मा सावरायला येत असतो. त्या ठिकाणी काटे मोडले होते पायामध्ये, अहो स्वतः भगवंताने सुदामजीच्या पायातले काटे काढावे टोचलेले रुतलेले.
आणि स्वतः आपल्या नेत्र अश्रूंनी भगवंताच्या चरणाचा अभिषेक करावा, सुदामजीच्या चरणाचा. रडून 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 पाहिलं, माझं सुदामजी माझ्यापर्यंत येण्यासाठी किती मोठा हाल अपेष्टा सहन करत आला. ऊन पाऊस वारा, पायामध्ये चप्पल सुद्धा नाहीये त्यांच्या, आणि एवढं कष्ट घेऊन सुद्धा मला भेटण्याकरता सुदामजी या ठिकाणी आलेले आहेत म्हणून. आणि भगवंतानी त्यांचा पाणी घेऊन जल घेऊन आता अभिषेक करायला सुरुवात केली, चरणाचा अभिषेक केला. म्हणले तुम्ही काय करा सुदामजी, आता काय करा, स्नानच करून घ्या म्हणे. मग अशा सुंदर अशा प्रकारे स्वतः भगवंत परमात्मा सुदामजी जीवच्या सुगंधी द्रव्य लावून दुधाने अभिषेक करून सुदामजीचा अभिषेक करायला लागले होते. आणि रुक्मिणी माताही सुद्धा आता त्या ठिकाणी आश्चर्याने पाहायला लागली होती. आणि त्या ठिकाणी दोघे जण मिळून भगवंत परमात्मा, लक्ष्मी माता, रुक्मिणी सगळे जण मिळून आता भगवंताला स्नान घालायला लागले. भगवंताचा सुदामजीचा सुंदर अशा प्रकारे स्नान घातलं. आणि भगवंताने आता काय केलं, सुदामजीला वस्त्र परिधान करण्याकरता स्वतःचे आपले कपडे दिले. आता आपले कपडे स्वतःचे भगवंताने काढून दिले सुदामजींना. सुदामजींना एक संकोच वाटू लागला की भगवंताचे कपडे कसे घालावत आपण. पण भगवान श्रीकृष्णाने खूप आग्रह केल्याबरोबर त्यांनी काय केलं, भगवान श्रीकृष्णाचे काय केले, कपडे घातले. देखी सुदामा की दीन दशा, करुणा करिके करुणा निधी रोये, पाणी परात को हात छुयो नहीं, नैन के जल सो पग धोये. स्वतः काय केलं भगवंत परमात्मानं, आपल्या डोळ्यातील अश्रून भगवंताचे काय सुदामजीचे पाय धुतले. स्नान विधी कर्म आटोपला सुदामजीचा. किमनेन कृतम पुण्यम अवधूतेन भिक्षुनः श्रियाहीनेन हि लोकेस्मिन गैरीतेन नाधमेन च. या अवधूतांना असं कोणतं पुण्य केलेलं आहे त्या ठिकाणी विचार करू लागल्या. संपूर्ण जगत या जगदीश्वराच्या रजकरणाची इच्छा करतात आणि आज माझे स्वामी याची चरण सेवा करीत आहेत, याच्यासारख्या भाग्यशाली पुण्यात्मा कोण आहे म्हणे दुसरा. केवळ रुक्मिणीच नाही तर संपूर्ण जगत सुदामजीच्या भाग्याचं कौतुक करत होतं, सराहना करतात. सुदामजी संकोचित येऊन सिंहासनावर बसलेले आहेत आणि प्रभूंनी सुदामजीचं अंतकरण जाणलं. सुदामजींना आता संकोच वाटायला लागलेला आहे. आता भगवंताने सुदामजीला तिलक केला. सुदामजीच्या कपाळावर श्रीक्षय असं लिहिलेलं होतं, विधीने लिहिलेलं होतं भगवंतानं. श्रीक्षय म्हणजे काय केलं ते वाचलं. श्रीचा क्षय केलता म्हणजे संपत्तीचा क्षय केलता. 18 विश्वास दारिद्र्य त्या ठिकाणी सुदामजीला प्राप्त झालं. मग त्या ठिकाणी 18 विश्व दारिद्र्य होतं त्या ठिकाणी आता ते पुसून टाकायचं सुद्धा भगवंतानं काय केला, निर्णय घेतला. कपाळावर कुमकुम तिलक करत असताना भगवंतानं त्यांच्या आणि सुदामजींना आता यानंतर एकांतिक कक्षेमध्ये आराम करण्याकरता बसवलं. सुदामजी आराम करतायत आणि स्वतः भगवंत परमात्मा त्या ठिकाणी येऊन सुदामजीचे महाराज पाय दाबायला लागतात. पाय, माझा श्रीकृष्ण माझ्या भेटीसाठी येताना खूप दमला असेल आणि त्याचे.